Guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटला की अर्धा जो रविवार आहे ना तो डोळे चोळत चोळत उघडण्यातच संपलेला असतो. आणि उठल्यानंतर सगळी कामं निवांत आवरता आवरता आपल्याला पुढच्या दिवसाचं म्हणजे सोमवारचं टेन्शन असतं की उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे, उद्या मुलांची शाळा, उद्या डबा, उद्या पुन्हा सगळ्या गोष्टी, आणि अर्धा रविवार त्या टेन्शनमध्ये संपून जातो. तुमचंही असंच होतं का? कमेंट करून नक्की सांगा. आज एक तुमच्यासोबत एकदम स्पेशल रेसिपी शेअर करणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की क्रिसमस आता जवळ येत आहे आणि आपण क्रिसमस स्पेशल Plum cake बनवत असतो. माझ्या prajaktaskitchen डॉट कॉम या चॅनलवर तुम्हाला प्लम केकच्या भरपूर रेसिपी मिळतील, परंतु तरीही मी एक वेगळी रेसिपी या चॅनलवर तुमच्यासोबत शेअर करते, ज्यामुळे तुम्हाला झटपट असा Plum cake तयार करता येईल आणि बाहेरून विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी तयार करून बघा. सोप्या पद्धतीने शिकवते, खूप छान होतो. आणि आणखीन एक दोन व्हरायटी मला वेळ मिळाला तर मी नक्की शेअर करेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे जेव्हा मी रेसिपी शिकवेल तुम्हाला क्रिसमसच्या आधी Plum cake करून, इन्स्टंट Plum cake करून घरच्या घरी खाता येईल, एकदम टेस्टी असा. तर चला मी त्यासाठी काय काय सामान लागणार आहे त्याची तयारी करते आणि तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर चला सुरुवात करूयात Plum cake बनवण्यासाठी. प्लम केकसाठी सगळ्यात महत्त्वाची स्टेप असते ती म्हणजे ड्रायफ्रूट्सला चॉप करणे. सो खूप मोठे नाहीत, खूप बारीकसुद्धा नाहीत, असे मीडियम साईजमध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट जे असतात ते चॉप करायचे आहेत. तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही घेऊ शकता. काजू, बदाम, अक्रोड, मनुके, काळे मनुके असतील किंवा आपले ते गोल्डन रेझिन्स असतील ते तुम्ही वापरू शकता. चेरी, टुटी फ्रुटी आणि त्यानंतर इथे मी कॅन्डीड ड्रायफ्रूट्स आणलेले आहेत. सो किवी असेल, ऑरेंज असेल, पायनॅपल असेल, त्याचे साखरेमध्ये साखरेच्या पाकात घोळून अशा प्रकारे वाळवून हे केले जातात कॅन्डीड फ्रूट्स आणि हे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळालं. तर मला हे पॅकेट अडीचशे रुपयांना मिळालं होतं, साधारणतः पाव किलो त्यामध्ये आहे. तर ते थोडंसं महाग येतं, परंतु तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हा साधारणतः सेवन फिफ्टी ग्रॅमपर्यंत हा केक तयार होतो आणि यामध्ये तुम्ही दीडशे ते दोनशे ग्रॅम संपूर्ण ड्रायफ्रूट जे आहे ते टाकू शकता. आणि जर तुम्हाला एक किलोचा करायचा असेल तर तुम्ही यामध्ये साधारणतः पाव किलो ड्रायफ्रूट ॲड करू शकता. ड्रायफ्रूटची क्वांटिटी कमी जास्त करू शकता किंवा जर तुम्हाला सेल करायचं असेल तर तुम्हाला जे स्वस्त वाटतात ते ड्रायफ्रूट तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. टुटी फ्रुटीचं प्रमाण वाढवू शकता. डिपेंड करतं आपण ड्रायफ्रूट किती वापरतोय आणि कोणते वापरतोय त्याच्यानुसार त्याची प्राइसिंग ठरते. तर आता इथे मी सगळे ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहेत, छान चॉप केलेले आहेत. त्यानंतर इथे माझ्याकडे क्रॅनबेरीचा ज्यूस आहे. इथे तुम्ही ऑरेंज ज्यूस वापरा, त्याने फ्लेवर आणखीन छान येतो. तर एक कप इथे मी क्रॅनबेरीचा ज्यूस घेतलेला आहे आणि त्यामध्ये साधारणतः अर्धा कप ब्राऊन शुगर ॲड केलेली आहे. आता तुमच्याकडे ब्राऊन शुगर नसेल तर तुम्ही नॉर्मल पावडर शुगरसुद्धा ॲड करू शकता. आणि सगळे जे ड्रायफ्रूट आपण चॉप करून घेतलेले आहेत ते आपल्याला ॲड करायचे आहेत या ज्यूसमध्ये. आता या ज्यूसमध्ये आपण ॲपलचा ज्यूस वापरू शकतो, त्यानंतर कुठला असेल आपला जे टेट्रा पॅकमध्ये ज्युसेस मिळतात त्यामधला कुठलाही ज्यूस तुम्ही वापरू शकता, परंतु छान जास्त ऑरेंजचा लागतो. तर इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड केलेले आहेत आणि आपण इन्स्टंट Plum cake बनवतो त्यामुळे आपल्याला हे सगळे बॉईल करून घ्यायचे आहेत. अदरवाईज जर तुम्ही सोकिंग करणार असाल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवू शकता सोक करण्यासाठी. ऑरेंज ज्यूसमध्ये तुम्ही याला साधारणतः एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा म्हणजे ते छान सोक होतील. किंवा जर तुम्हाला इन्स्टंट बनवायचं असेल तर अशा प्रकारे करायचं आहे, बॉईल करायला ठेवायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं.
तर जेव्हा आपण Plum cake बनवत असतो त्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे जे आहेत ते सगळे तुम्हाला पाहिजे तेवढे आणि पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता. आणि हे जे असे ड्राय फ्रूट्स मिळतात म्हणजे या फ्रूट्सला कॅन्डीड फ्रूट्स बोललं जातं, सो हे खूप टेस्टला छान लागतात. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे सोक करू शकता. इवन हा रममध्ये सुद्धा खूप छान लागतो, परंतु आपल्याला आवडत नसेल तर तुम्ही ऑरेंज ज्यूसमध्ये किंवा पायनॅपल ज्यूसमध्ये कुठलाही ज्यूस, फ्रूट ज्यूस जो मिळतो तो वापरू शकता. किंवा जे माल्टा म्हणतात ऑरेंज, जे मोठे ऑरेंज मिळतात त्या ऑरेंजचा ज्यूस काढून सुद्धा तुम्ही तो थोडा बॉईल करा आणि त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ते एक तर उकळून घ्या, नाही तर थोडेसे एक दिवस तुम्ही भिजत पण घालू शकता. फ्रीजमध्ये ठेवून द्या, बाहेर ठेवू नका, फ्रीजमध्ये ठेवा आणि मग चोवीस तासानंतर तुम्ही ते केकमध्ये वापरू शकता. आता मी इन्स्टंट बनवते त्यामुळे मी इथे मी बॉईल करून घेत आहे. कुठलाही ज्यूस वापरून तुम्ही बॉईल करू शकता. आता मी ते करते आणि आपण आता स्पाइस मिक्स बनवूयात, म्हणजे त्यामध्ये खूप छान असा स्पायसेसचा फ्लेवर असतो, सो ते आता मी बनवायला घेते.
तर स्पाइस मिक्स बनवण्यासाठी इथे मी दालचिनी घेतलेली आहे थोडीशी, अर्धा इंचच घ्यायची आहे, दोन तीन लवंगा, थोडंसं जायफळ आणि माझ्याकडे सुंठ पावडर होती ती मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि तेवढंच वाटलं जाणार नाही म्हणून एक टेबलस्पून साखर ॲड केलेली आहे त्यामध्ये. आता त्याला छान असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, पावडर करायचे. तोपर्यंत इथे आपले ड्रायफ्रूटसुद्धा सात आठ मिनटं झालेत बॉईल झालेले आहेत. आता आजची जी रेसिपी आहे मी सगळी कप वाईज दिलेली आहे, कारण बऱ्याच वेळा मला कपचं प्रमाण विचारलं जातं. तर दीड कप इथे मी मैदा घेतलेला आहे, साधारणतः तो असेल दोनशे ग्रॅमपर्यंत. त्यानंतर आपलं पूर्ण स्पाइस मिक्स मी यामध्ये ॲड केलेला आहे. वन टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा ॲड करायचं आहे आणि हे आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला चॉकलेट फ्लेवरमध्ये बनवायचं असेल तर यामध्येच कोको पावडर तुम्ही ॲड करू शकता. आता माझ्याकडे एक लिंबू आहे, जरासा वाळलेला आहे, परंतु लेमन झेस्ट मला यामध्ये ॲड करायचा होता, तर मी असं किसण्याने त्याचं फक्त वरचं पिवळं साल जे आहे ते किसून टाकते. तुम्ही यामध्ये ऑरेंजचं सुद्धा झेस्ट ॲड करा, खूप छान लागतं. ऑरेंजचं वरचं जे ऑरेंज कलरचं असतं साल ते यामध्ये किसून टाकलं की छान लागतं. त्यानंतर अर्धा कप दूध आणि अर्धा कप बटर मेल्ट करून टाकायचं आहे. बटर टाकायचं नसेल तर तुम्ही यामध्ये ऑइलसुद्धा वापरू शकता. आता इथे तुम्ही दूध टाकल्यानंतर हे कर्डल होणार, कारण यामध्ये थोडे सायट्रिकसुद्धा फ्रूट्स आहेत. सो don't वरी, काही प्रॉब्लेम नाही होत, कारण आपण तसंही दही किंवा कर्डल करून दूध ॲड करतोच. तर आता हे मिक्सचर आपलं रेडी झालेलं आहे.
लिक्विड मिक्सचर वेगळं केलं आहे आणि ड्राय वेगळं केलेलं आहे. आता दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे, परंतु पुन्हा मी थोडासा रेसिपी चेंज केला. त्यामध्ये मी एक टेबलस्पून साधारणतः ॲड केलेली आहे मिल्क पावडर. मिल्क पावडरने टेस्ट छान येते. आणि त्यानंतर जो टीन, कुठलाही टीन तुम्ही राऊंड टीन वापरू शकता किंवा अशा प्रकारचा स्क्वेअर टीनसुद्धा वापरू शकता. लोफ टीन आहे हा. तर यामध्ये हे सगळं जे लिक्विड बॅटर आहे ते ॲड करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दूध नंतर अजून अर्धा कप दूध लागेल. सो आधी मी अर्धा कप यामध्ये ॲड केलेला आहे आणि जसं लागेल तसं मी नंतर यामध्ये ॲड करणार आहे. आता मी हे मिक्स करून घेते आणि हे मिश्रण थंड झालेलं हवं, म्हणजे आपण जे बॉईल केलेले ड्रायफ्रूट आहे ते थोडे थंड पाहिजे. आता हे मिक्स झाल्यानंतर मला याचा जो कलर आहे तो थोडासा असा वाटला की आपण चॉकलेट बनवूया यामध्ये. तर मी त्यानंतर कोको पावडर ॲड केली. आपण ड्राय मिक्सचर ॲड करतो तेव्हाच कोको पावडर तुम्हाला करायची असेल तर ॲड करा, अदरवाईज तुमचा नॉर्मल फ्लेवरचा हा तयार होईल. यामध्ये मी आणखीन एक गोष्ट ॲड करायची विसरले, ऑरेंज इसेन्स तुम्ही ॲड करा. जर तुम्ही झेस्ट ॲड केला असेल ऑरेंजचा तर ॲड नाही केलं तरी चालतं, परंतु माझ्याकडे इसेन्स होता परंतु मी तो टाकायचा यामध्ये विसरले. तर झेस्ट किंवा ऑरेंजचा इसेन्स यामध्ये ॲड करा, टेस्ट आणखीन छान लागते. आणि इथेच लागेल तसं दूध थोडं थोडं ॲड करून बॅटर आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि हे बॅटर खूप पातळ नसतं, थोडंसं थिक कन्सिस्टन्सीचं असतं आणि त्यामुळे इथे मी हे सगळं बॅटर जे आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. ही जी रेसिपी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते तुम्हाला आणि अजूनही माझ्या prajaktaskitchen डॉट कॉम या चॅनलवर दोन चार रेसिपी आहेत, त्याच्यासुद्धा लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथे तुम्ही बघू शकता हे मी असं पूर्ण बॅटर यामध्ये पोर केलेलं आहे. साधारणतः कुठल्याही टीनच्या थ्री फोर्थपर्यंत बॅटर आलं पाहिजे, म्हणजे ते राईज होऊन ऑलमोस्ट वरती येतं. तर इथे मी थ्री फोर्थ टीन असा याचा भरून घेतलेला आहे आणि यावर तुम्हाला ॲड करायचे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करा, अदरवाईज नाही केले तरी चालतात. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण वरून जे ड्रायफ्रूट ॲड करतो ते ॲड केल्यामुळे कटिंगला खूप प्रॉब्लेम होतो, कारण त्याचा जो पीस कट आपण करतो तेव्हा तो ड्रायफ्रूट पूर्ण आतमध्ये जातो आणि केकचे मध्ये तुकडे होतात. सो तुम्हाला वाटत असेल तरच ॲड करा, अदरवाईज आपण आतमध्ये पण भरपूर असे ड्रायफ्रूट ॲड केलेले आहेतच. आता मी याला वन एटी डिग्रीला साधारणतः चाळीस मिनिटासाठी बेकिंगला ठेवणार आहे, कारण टीनची हाईट जास्त आहे. हे सेम तुम्ही गॅसवर सुद्धा करू शकता. आता माझा ओ टी जी बऱ्याच दिवसांचा धूळखात पडलेला आहे, तर याला मी बेकिंगला लावलं आहे आणि थोड्याच वेळात इतका सुंदर फ्लेवर यायला सुरुवात झाली आणि बघते तर काय माझा केक रेडी झालेला आहे. खूप छान बेक झाला आहे. थोडा वेळ मी याला थंड होऊ दिला दहा पंधरा मिनटं, म्हणजे कुलिंग रॅकवर ठेवला होता. आणि या मोठ्या नाईफने मी आता कट करणार आहे माझा केक. सो हा माझा केकचा कटिंग नाईफ आहे आणि आधी साईड्स रिमूव्ह करून घेणार आहोत आणि दोन बाजूने मी बटर पेपर लावलेला आहे, बाकीच्या दोन बाजू ॲज it is आहेत. तर खूप अतिशय सुंदर असा फ्लेवर येतोय आणि यामध्ये ऑरेंजचा जे जेस्ट असतो तो नक्की ॲड करा, त्याने अजून सुंदर फ्लेवर येतो. तर आता माझ्याकडे आहे त्या सामानामध्ये मी तुम्हाला करून दाखवला, परंतु एकदम सोप्या पद्धतीने करू शकता. इथे तुम्ही मैदा रिप्लेस करू शकता गव्हाच्या पिठाने आणि ब्राऊन शुगर रिप्लेस करू शकता गुळाच्या पावडरने, किंवा गूळ तुम्ही बारीक चिरून घेतला तरीही चालतो. तर इथे मी आता डिमोल्ड करते आपला केक आणि तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेला आहे हा स्पॉन्ज. सो Plum cake खाण्याची मजा आणि गरम गरम खाण्याची मजा तर काहीतरी वेगळीच असते. सो इथे बघा हाईट किती सुंदर आलेली आहे आणि फ्लेवर तर आ हा हा विचारू नका. तर करून बघणार की नाही आज? तर इथे पोरांचा काहीतरी खेळ चालला आहे आणि मी कट करायला घेतलेले आहेत याचे पीसेस. सो तुम्ही मस्त आपला केक बघू शकता, सगळे ड्रायफ्रूट्स खाली जाऊन न बसता, म्हणजे बऱ्याच वेळा ड्रायफ्रूट खाली जाऊन बसतात, तर सगळीकडे इव्हनली डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. किती कलरफुल दिसत आहेत आणि अतिशय टेस्टी केक तयार झालेला आहे. आणि मुलांनी लगेच रांगा लावल्यात की केक खायचा केक खायचा, आणि मी आज तो गरम गरमच कट केला, कारण गरम गरम केक खायला खरंच खूप छान लागतो. तर घरी केक बनवल्यानंतर त्याची टेस्ट जी असते ती एकदम अप्रतिम असते. सो मी आता कट करते केक आणि एन्जॉय करतोय आम्ही क्रिसमस स्पेशल Plum cake. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. ही रेसिपी करायची तर ही करा. चॅनलवर दुसऱ्या prajaktaskitchen डॉट कॉमवर रेसिपी आहेत त्यासुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. सगळ्या रेसिपी फुल प्रूफ आहेत आणि एकदम डिलिशियस असे केक होतात. बघा तुमच्या तोंडाला पाणी सुटेल असा हा केक आहे. आणि मी सुद्धा बसलेली आहे माझं <laughs> काम करायला, कारण केक म्हटल्यानंतर डाएट बिएट सगळं गेलं उडत. आणि इथे मी खायला सुरुवात केलेली आहे. केक एकदम टेस्टी आहे. व्हिडिओ ज्यांना Plum cake खायला आवडतात त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.